नमस्कार सर नमस्कार केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ऑगस्ट रोजी गेल्या वर्षांमध्ये जी थकेत बाकी आहे दोन हजार चोवीस यांचा पीक विमाचं वाटप उद्या राजस्थानीतील झुंझुनवाला झुंजुनू इथे जे कार्यक्रम होणार आहे त्यावेळी त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे वन क्लिक मध्ये तर या संदर्भात कितपत ही बातमी खरी आहे आणि या संदर्भात सविस्तर माहिती हवी होती तर नक्कीच राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि तुम्ही म्हणता ही बातमी कितपत खरी आहे तर शंभर टक्के ही बातमी खरी आहे केंद्र सरकारने हस्तक्षेप केलेला आहे केंद्रीय कृषी मंत्र्यांनी अधिकृत असं अपडेट आपल्याला दिलेलं आहे आणि कृषी विभागाला सुद्धा अशा सूचना दिलेल्या आहेत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी थेट दखल घेत अकरा ऑगस्ट दोन रोजी म्हणजे उद्या राजस्थान येथील झुंझुनू येथे कार्यक्रम आहे आणि या अंतर्गत अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे उद्या भरपाई थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे अनेक शेतकऱ्यांना खरीप दोन हजार बावीस पासूनची भरपाई मिळालेली नाही खरीप दोन हजार चोवीस मधील काढणी नंतरची भरपाई आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई थकीत रब्बी हंगामाची भरपाई अद्याप न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे यामध्ये विमा कंपन्यांना काही सूचना दिलेल्या आहेत केंद्रीय कृषी मंत्र्यांनी कारण की उद्या पेमेंट ट्रान्सफर होणार आहे त्यामुळे पैसे शेतकऱ्यांच्या उद्या बँक खात्यामध्ये येण्याकरता कोणती अडचण येऊ नये यासाठी विमा कंपन्यांना केंद्र सरकारच्या कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून सूचना दिलेल्या त्याच्यामध्ये पहिली सूचना आहे दावा मंजुरी आणि तयारी पूर्ण करणे आजच्या आज डिजिटल स्वाक्षरी करून पेमेंटची प्रक्रिया पूर्ण करणे आणि ठरलेल्या तारखेनुसार रक्कम पाठवणे म्हणजे उद्या तारीख ठरली आहे त्यामुळे उद्याच रक्कम पाठवायचे सूचना दिले त्यामुळे नंतर पुन्हा राज्य सरकारलाही काही सूचना दिल्या त्यामुळे राज्य सरकारनेही या पिकमा उद्याच्या वाटपाची जबाबदारी घेतलेली आहे आता राज्य सरकारने काय जबाबदारी घेतली ते पाहूया राज्याचा विमा हप्ता आणि अनुदान वेळेवर देणे अडथळे टाळून एका क्लिक वर रक्कम जमा होईल याची तयारी याची हमी आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेली आहे त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे राज्यातील शेतकऱ्यांना आता खरीप दोन हजार बावीस खरीप दोन आणि खरीप दोन हजार तेवीसचा पिकमा मिळणार आणि याबरोबरच रब्बीचाही पिकमा मिळणार आहे आता यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना दोन हजार बावीसचा मिड टर्मचा असेल किंवा इतर पीकमा त्यांचा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पिकमा असेल किंवा दोन हजार तेवीसचा चा पिकमा असेल रब्बी दोन हजार तेवीसचा चा पिकमा असेल सोयाबीनचा असेल कापसाचा असेल किंवा ज्वारीचा असेल तुरीचा असेल या सर्व पिकाचा ऑलरेडी पिकमा मंजूर होता परंतु विमा कंपन्यांच्या माध्यमातून पिकमा वाटप झाला नाही कारण दाखवली जात होती की राज्य सरकारच्या माध्यमात रक्कम आली नाही तर शेतकऱ्याचा ही रक्कम खात्यावर आली नाही आणि राज्य सरकारकडून सांगितलं जातो की आम्ही विमा कंपन्यांना रक्कम ट्रान्सफर केलेली आहे राज्य हिचं आमदान जेवढं आहे आमचं ते ट्रान्सफर केलं आहे आणि विमा कंपनी सांगत होती की हे राज्य सरकारचं आमदान आल्याशिवाय पिकमा वाटप होत नसतो त्यामुळे शेतकऱ्यांनी विश्वास ठेवायचा कुणावर हे यामध्ये संभ्रम निर्माण होत होता परंतु अखेर कृषी मंत्र्यांनीही यामध्ये दखल घेतली आहे त्यामुळे उद्या अकरा तारखेला या निधीचं वितरण शेतकऱ्यांच्या थेट खात्यामध्ये होणार आहे जसं की आपण पाहिलंच आहे हा खरीप हंगाम दोन हजार चोवीस चा बऱ्याचशाऱ्या शेतकऱ्यांना लुकलाईचा पिकमा मिळालेला आहे किंवा काही शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या मध्ये हंगाम प्रतिकूल परिस्थितीचा मिळालेला आहे परंतु कसं आहे वैयक्तिक क्लेमचा पिकमा वाटप बाकी आहे याचबरोबर पोस्ट हार्वेजचा पिकमा बाकी आहे जस की आपण म्हणतो त्याला शेतकऱ्यांचा पंच्याहत्तर टक्के पिकमा वाटप बाकी आहे जसं की पीक कापणी असेल पीक काढणी असेल या आधारावर जी काही नुकसान भरपाई विमा कंपनीच्या माध्यमातून निश्चित तर करण्यात आली शेतकऱ्यांना एवढी एवढी रक्कम मिळेल त्या पोर्टलवर दाखवत तर आहे परंतु थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं अपेक्षित आहे पण ते अद्यापर्यंत झालेलं नाही त्यामुळे मराठवाड्यातल्या आठही जिल्ह्यामध्ये जसं की छत्रपती संभाजीनगर असेल हिंगोली असेल नांदेड असेल बीड असेल धाराशिव असेल लातूर असेल छत्रपती संभाजनगर असेल परभणी असेल किंवा या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दोन हजार बावीस चा ज्या ज्या शेतकऱ्यांना पिकमा मंजूर आहे पण बाकी आहे अशा शेतकऱ्यांना वाटप होणार दोन हजार तेवीसचाही होणार आणि दोन हजार चोवीसचा तर जे शेतकऱ्यांचा पोस्ट हार्वेस्ट आणि वैयक्तिक लेमचा बाकी तो तर होणारच आहे आणि त्याच पद्धतीने दोन हजार तेवीसचा देखील सुद्धा आहे आणि दोन हजार चोवीसचा सुद्धा आहे म्हणजे या सहा हंगामाचा म्हणजे दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत खरीपचे तीन हंगाम आणि रब्बीचे तीन हंगाम या सहा हंगामातला मोठ्या प्रमाणामध्ये पीक बाकी होता आणि अखेर केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून याची दखल घेतली आणि या दखल घेतल्यामुळे आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार आहे जसं की आपण जर पाहिलंच आहे की यावर्षी जवळपास बाराशे कोटीपेक्षा जास्तची भरपाई राज्य सरकारने विमा कंपन्यांना दिली परंतु त्यापैकी चारशे ते पाचशे कोटीचं वाटप अप होणं अपेक्षित होतं मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहिलंच आहे की जवळपास चार हजार कोटीपेक्षा जास्त पीक विमा आपण जर पाहायला गेलं तर वैयक्तिक सॉरी लुकलायच मिड टर्मचा शेत शेतकऱ्यांना पिकमा मिळाला परंतु वैयक्तिक क्लेम असेल पोस्ट हार्वेस्ट असेल किंवा पंच्याहत्तर टक्के पिकमा असेल हा पिकमा वाटप बाकी होता त्यामुळे त्यामुळे अखेर शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे आता तुमचे काही प्रश्न असेल तर विचारू शकता नक्कीच सर अत्यंत महत्वाची आणि आनंदाची बातमी दिलेली आहे तुम्ही तुमच्या रेकॉर्डिंग थ्रू पण आता यामध्ये काही शेतकऱ्यांना काही अटी आहेत का कोणत्या ज्यामुळे की पीक विमा येणार नाही त्यांना किंवा दोन हजार बावीस पासूनच्या कोणत्या गोष्टी अशा पेंडिंग असतील कुणाच्या तर त्यानुसार काही कंडिशन असेल का की हा ह्या ह्या शेतकऱ्यांना पीक विमा येऊ शकणार नाही हा किंवा याच शेतकऱ्यांना हेच काम केलं तरी येईल आता यामध्ये शेतकऱ्यांना काम तर कोणतं करायचं ना नाही हे तर स्पष्ट आहे परंतु आता कोणत्या शेतकऱ्यांना पीक माहिणार आणि कोणत्या शेतकऱ्यांना नाही येणार यामध्ये आपण थोडंफार बोलूया तर यामध्ये बघायचं गेलं आता काही शेतकऱ्यांना दोन हजार बावीस चा पूर्णपणे पीक मारलं त्यांचा एकही रुपये विमा कंपनीकडे बाकी नाही त्यामुळे तशा शेतकऱ्यांना डबल मा येईल का तर याचं उत्तर आहे नाही येणार नाही कारण की त्या शेतकऱ्यांना ऑलरेडी पिकमा मिळालेला आहे मिड टर्मचाही मिळाला वैयक्तिक लेमचाही मिळाला आहे किंवा पीक कापणी किंवा पीक काढणी अंतर्गतही त्या शेतकऱ्यांना ऑलरेडी पिकमा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना पिकमा मिळणार नाही आता मग पिकमा येणार कोणाला ज्या शेतकऱ्यांचा पिकमा विमा कंपनीकडे मागच्या दोन वर्षापासून थकीत आहे बाकी आहे तो पीक कारण की केंद्रीय कृषी मंत्र्यांनी सरळ सरळ सांगितलं आहे की थकीत पीक विमा थकीत पीक येणार ज्या ज्या शेतकऱ्यांचा विमा कंपनीकडे थकीत पिकमा आहे त्या शेतकऱ्यांचा पीक येणार जवळपास दोन हजार बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा थकीत आहे पीक विमा दोन हजार चा देखील सुद्धा आहे आणि या दोन हजार चोवीसच्या संदर्भात संपूर्ण डिटेल याच्या अगोदरच्या रेकॉर्डिंगच्याही माध्यमातून दिले आणि याही रेकॉर्डिंगच्या माध्यमातून दे आपण देऊयात यामध्ये दे आपण जर पाहायला गेलं तर जवळपास मिड टर्मचा पिकमा फक्त या शेतकऱ्यांना बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना मिळालेला आहे परंतु मिड टर्मशिवाय बी आपण जर पाहायला गेलं तर पंच्याहत्तर टक्के पिकमा पीक कापणी आणि पीक काढणी किंवा पोस्ट पोस्ट हार्वेस्ट किंवा वैयक्तिक क्लेम ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपण समजा उदाहरणार्थ एखाद्या तालुक्यामधील काही गावांमध्ये जास्त पाऊस पडून नुकसान झाले सगळ्या तालुक्याचं नाही झालं परंतु काही आता उदाहरणार्थ तुमचं नुकसान झालेलं आहे माझं नाही झालं मग सगळ्यांचं नुकसान जर झालं तर सगळे क्लेम एकंदरीत तो क्लेम मंजूर होत असतो किंवा तुमचं जर नुकसान झालं तुम्हाला ते वैयक्तिक क्लेम करावं लागतं तर तशा वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पिकमा बाकी आहे त्यामुळे वैयक्तिक क्लेमचा असेल पोस्ट हार्वेस्टचा असेल हा पिकमा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा मंजूर आहे माझ्या तीनही वर्षाचा परंतु वाटप झालं नाही त्यामुळे ते वाटप होणार आहे एवढंच आहे बस अगदीच एवढी सविस्तर माहिती दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद सर सर्वजण कृषी कल्याण या चॅनलशी जोडले राहा चॅनल शेतकऱ्यांच्या विश्वासाचं शेतकऱ्यांच्या हक्काचं धन्यवाद सर हा धन्यवाद